आज आमचे महासल्लागार ॲडव्होकेट एम चव्हाण, आमचे संघटक मानसिंग पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण बहुजन विकास अभियानच्या वतीने मान्य उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत, मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देत आहोत की लातूरमध्ये जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रकार घडला. सातवीमध्ये शिकणाऱ्या दलित मुलीचा हत्या करण्यात आली. ती आत्महत्या नसून हत्या आहे. त्या प्रशासनाने झोपडीतला प्रकाश विझवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून यामध्ये दोषी आहेत त्या सर्व दोषीवर कारवाई व्हावी यासाठी बहुजन विकास अभियानच्या वतीने या घटनेचा आम्ही आज निषेध करत आहोत. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. यामध्ये जो कोणी दोषी असतील त्या प्रत्येकाला यामध्ये घेतलं पाहिजे. अठराशे ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. या प्रकरणामध्ये अत्यंत गोपनीयता ठेवली जात आहे. समाजातली एक कलेक्टर होणारी मुलगी आमच्या समाजाची त्या प्रशासनाने बळी घेतला. बहुजनांना शिक्षण घेऊ नये का, मागासवर्गीय माणसाने शिक्षण घेऊ नये का, अशा प्रवृत्तीला ठेचून काढण्याचं काम केलं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेमुळे हळहळ आहे. ही घटना जेवढी घातक घातक आहे की एका मुलीचा बळी घेणाऱ्या प्रशासनाला आजपर्यंत खुलं सोडलं जात आहे. अहो, या मुलीच्या जवळपास तीस घंट्यानंतर शवविच्छेदन करण्यात आलं. जे मुलगी मांडी घालून आत्महत्या केली सांगितलं, जगातली पहिली घटना असेल की मांडी घालून ती आत्महत्या केली घटना ही लातूरमध्ये घडली आहे. हा सर्व प्रकार बनाव आहे. म्हणून याची एस आय टी, सीबीआय, सीआयडी मार्फत चौकशी झाली पाहिजे. राष्ट्रीय मानवाधिकार चौकशी केली पाहिजे. कुठे गेला ते महिला आयोग? नको त्या कार्यक्रमात महिला आयोग ना खूप सुद्धा, मात्र महिला आयोग कुठे गेला? ती अंजली दमानिया कुठे गेली? डोळ्यातून पाणी काढते. ज्या ठिकाणी पैसे मिळते त्या अंजली दमानिया जाते, मात्र आज अशी घटना होऊन अंजली दमानिया काय होत नाहीत? म्हणून आम्ही अशा घटनेचा जाहीर निषेध करतो. ही घटना पूर्ण महाराष्ट्राला शर्मसार करणारी आहे. आमच्या गरीब मुलीचा बळी जे कोणी घेतलाय त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे आणि अशा घटना नामांकित विद्यालयामध्ये घडू नये ही देखील मागणी बहुजन विकास अभियानची आहे. जय हिंद, जय भीम, जय संविधान, भारत माता की जय.